वाहतूक शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या वतीनं रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्त मौजे पाथरी आणि किनगाव या ठिकाणी वाहतूक जनजागृती फेरी काढली होती. पाहुयात. वाहतूक शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या वतीनं पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील कृष्ण लांजेवार, पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त अभियानाअंतर्गत मौजे पाथरी या ठिकाणी भागीरथी फार्मसी कॉलेज या ठिकाणी दुपारी एक ते तीन आणि न्यू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज किनगाव या ठिकाणी सकाळी गावामध्ये वाहतूक जनजागृती फेरी काढण्यात आली होती आणि विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांबाबत माहिती देऊन जनजागृती करण्यात आली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना माहिती पत्रक देखील देण्यात आलं असून त्यांना हिट अँड रन या कायद्याअंतर्गत काय उपाययोजना करता येईल याची माहिती देण्यात आली आहे. यावेळी पी एस I Shashikant Tayde, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बळीराम काकडे, सुधाकर कोळेकर, सूर्यकांत पाटील, दत्ता मुळे, हरेश्वर शिंदे, श्रीकांत दांडगे, प्राचार्य गजानन सानप, एकनाथ वाघ यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.